नमस्कार. Lakshmicha paulaniमध्ये आज आपल्याला ह्या भागात बघायला मिळणार आहे. इथे सगळेजण दसऱ्याची तयारी करण्यासाठी लिस्ट घेऊन बसलेले असतात. कोणी कोणी कोणते कोणते कामं करायचे आबा सगळ्यांना कामं वाटून देत असतात. सगळेजण तिथे गप्पा मारतात, सगळे खूप आनंदी असतात आणि प्रत्येक गोष्टीत सगळे सहभाग घेत असतात. त्यात आबा कलाला म्हणतात की तू खूप चांगली कलाकार आहेस, तू दशावतार बनवायचंस. आणि इथे स्वयंपाकाची सगळी जबाबदारी रजनीला दिलेली असते. आणि सो रो सोहमही म्हणतो की मी सगळं काही भाजीपाला वगैरे सगळं आणून सकाळी देणार तुम्हाला. आणि सगळे कामं प्रत्येकाला वाटून दिल्यानंतर आपापली कामांची जबाबदारी प्रत्येकाने घेतल्यानंतर आबा सगळ्यांना सांगत असतात काय काय कोण कधी कधी कसं कसं करायचं. सगळी लिस्ट इथे तयार असते, सगळ्यांना ते समजून सांगू लागतात आणि सगळेजण खूप आनंदाने प्रत्येक जबाबदारी घेतात. आबांना हे सगळं पाहून खरंच खूप छान वाटतं. घरावर बघता बघता किती मोठी मोठी संकटं आली आणि आज पुन्हा एकदा सगळे घर एकत्र आलं ह्या गोष्टीचाही त्यांना खूप आनंद होतो. आणि मनातले मनात ते बोलत असतात की खरंच माझं हे घर असं सुखी राहावं म्हणजे हीच माझी देवाची चरणी प्रार्थना. आणि कलाला सांगत असतात की तू जास्त कामं अवघड करायची नाही, जितकी जितकी सोपी सोपी असते ना तितकीच करायची, तुला जास्त त्रास होईल असं काहीही करायचं नाही. त्यावेळेला रजनीही सांगू लागते की घराची साफसफाई वगैरे सगळं झालेलं आहे, फराळ वगैरे सगळं तयार आहे आणि दश अवताराची इथे सोहम सांगतो तयारी करण्यासाठी वहिनी मी तुला मदत करेल, कुठल्या कुठल्या वस्तीला वस्तू लागेल त्या सगळ्या मी तुला तुझ्या हाताखाली आणून देत जाईन, तू मला ऑर्डर सोडायची आणि सगळ्या कामं मी इथे करणार. आबांनी सगळी कामं सगळी जबाबदारी सगळ्यांना वाटून दिल्यानंतर ते छान प्रकारे गप्पा मारत बसलेले असताना इथे रोहिणी मात्र विचार करत असते की तुम्ही काहीही विचार करा, या घरावर जितके संकट येणार, जितके दशा अवताराचे तोंड तितक्या पद्धतीत ह्या घरावर मी संकट आणणार, सगळी प्रॉपर्टी मी माझ्या नावावरती करून घेणार उद्याच. इथेच ती प्रे पेपर आणण्यासाठी सकाळी सकाळी स्पाला चालले म्हणून घराच्या बाहेर पडते. छान प्रकारे हार वगैरे तयार करण्यासाठी इथे कलाला मदत करत असतो अद्वैत आणि दोघांमध्ये तिथे बोलणं चालू असतं. छोटी फुलं घ्यायची, मोठी फुलं घ्यायची आणि त्यावरनं दोघांमध्ये नेहमीप्रमाणे भांडणं लहान मुलांसारखी चालू असतात. त्यावेळेला कला द्यायला सांगत असते की मोठी फुलं नको घेऊ, छोटी छोटी अगोदर घ्यायची वगैरे वगैरे. आणि सोहम सगळा भाजीपाला वगैरे सगळं घेऊन आलेला असतो. त्याच वेळेला त्याला कोणाचा तरी फोन येतो, आईकडे ती पिशव्या तो देतो आणि म्हणतो मी आलोच दोन मिनटात फोनवर बोलण्यासाठी तो बाहेर जाऊ लागतो. त्याच्या आई त्याला थांब म्हणत असते, पण अगं लगेच येते फो येतो फोनवर बोलून म्हणत तो बाहेर जातो. इथे आबा रोहिणी आल्यानंतर तिला विचारतात कुठे गेली होतीस, तर ती सांगू लागते की मी स्पाला गेले होते आबा, तर आबा म्हणतात इथे सरस्वती पूजन करण्याची वेळ झाली आहे, प्रत्येकाने हातपाय धुवून पटपट देवघरामध्ये या. मग सगळेजण देवघरात जात असतात, पण रोहिणीला तिची पिशवी लपवायची असते. आबा विचारत असतात की तू ह्या पिशवीत काय आणलेस, तर ती सांगते मी स्पामध्ये गेले होते तर माझा माझा टॉवेल घेऊन गेले होते, मला तिथल्या वस्तू वापरायला आवडत नाही, तुम्हाला माहिती आहे ना. इथे आता तिने खूप मोठा कट कारस्थान रचलेला आहे, ते म्हणजे सगळ्या प्रॉपर्टीचे पेपर तिने बनवले स्वतःच्या नावावरती. आबांची आता नकळतपणे सही घ्यायची आणि सगळं काही आपल्या नावावर करून घ्यायचं, असा तिचा छोटासा मस्त असा प्लॅन आहे. आबा तिला सांगत असतात की लवकर तयार होऊ नये म्हणजे आपल्याला इथे सरस्वती पूजन करायला बसायला. ती रूममध्ये जात असताना धक्का लागतो इथे सरोजला. सरोजही विचारत असते की एवढ्या सकाळी तुझ्याकडे ह्या पिशवीत काय आहे, काय खरेदी करायला गेली होती का? तेव्हा ती म्हणते नाही गं, मी स्पामध्ये गेली होती, मला तिथले टॉवल वगैरे आवडत नाही, माहिती ते सगळेजण यूज करतात म्हणून मी माझा सेपरेट घेऊन गेले होते, पण मी आलेच हं, असं म्हणत ती तिच्या रूममध्ये जात असते. रूममध्ये तिला पेपर ठेवायचे असतात. त्याच वेळेला तिचा राहुलचा फोन येतो आणि राहुल तिच्याकडे पाच लाख रुपये मागू लागतो. तर ती म्हणत असते पाच लाख रुपये आत्ता नको, आत्ता मी प्रॉपर्टीचे पेपर बनवून आणले, मला सगळ्यात मोठी जबाबदारी आता आबांची हिच्यावरती सही घ्यायची, सगळी प्रॉपर्टी मला नावावर करून घ्यायची आहे, तू मध्ये मध्ये तुझी कामं नको सांगू. तर तो म्हणत असतो प्लीज मला पैशांची गरज आहे, मला पैसे हवे आहे, प्लीज दे ना. पण ती त्याला थोडा वेळ थांब असं म्हणते. त्यावेळेला सरोज तिला हाका मारू लागते आणि दरवाजा रूमचा जाम झाल्यामुळे पावसाने फुगल्यामुळे तो उघडत नसतो. तर ती तिच्या हातातली पिशवी ही एका टेबलच्या खाली जे रॅक्स असतात त्याच्यामध्ये मग घाईघाईने ठेवून देते. तिला आबांनी पण दोन तीन वेळा आवाज दिला, किती वेळ तिने प्रयत्न केला पण दरवाजा काही उघडला नाही. सगळेजण इथे वाट पाहत असतात रोहिणीची. मग रोहिणी थोड्या वेळातच तिथे येते आणि आबा मग तिला विचारतात इतका वेळ कसा लागला तुला? तर ती सांगू लागते की माझ्या रूमचा डोअर ओपन होत नाही, मग मी गेस्ट रूममध्ये जाऊन फ्रेश होऊन आले आणि आता माझ्या बेडरूमचा दरवाजा उघडत नाही ह्या गोष्टीचं मला टेन्शन आहे. तर आबा तिला सांगू लागतात काय टेन्शन घेतेस, तुला त्या गोष्टीचं टेन्शन पडले, इथं पूजाची वेळ निघून चालली आहे, पण तू तयार होऊन आलीस ना, आता काही हरकत नाही, चला बरं सगळ्यांनी पटपट इथे सरस्वती पूजन उरकून घ्या असं म्हणत आबा पूजेला इथे मान देतात. कला आणि अद्वैतला दोघंजणं जोडीने बसून इथे पहिले सरस्वती पूजन करा असं म्हणत आबांनी दोघांना ऑर्डर दिलेली असते. सगळेजण तिथे उभे असतात, सगळे आनंदी असतात. आता पूजा करण्यासाठी सगळ्यात पहिले इथे नात जा सून आणि नात नातू बसतो, दोघंजणं जोडीने पूजा करू लागतात. सरस्वती इथे बघितल्यानंतर कलाला खूप आवडते, किती सुंदर ड्रॉइंग केली आहे, खरंच एवढी सुंदर सरस्वती कोणी बनवली बरं असं म्हटल्या म्हटल्या लगेचच रजनी सांगू लागते आपल्या इथे ताईंनी सरोजताईंनी हे बनवलेलं आहे, त्यांची पूर्वीपासूनची आवडीची गोष्ट म्हणजे सरस्वती काढणं, एवढं सरस्वतीचं छानसं चित्र फक्त सरोजच काढू शकते असं आबाही तिचं कौतुक करताना म्हणतात. आणि खरंच आता आपण सरस्वतीचं पूजन करूया आणि आपल्या या सगळ्या कामांची सुरुवात करूया असं म्हणत तिथे सगळ्यात पहिले सरस्वती पूजन, मग शस्त्रपूजन, आपल्या दुकानात जे वापरले जातात त्या सगळ्या गोष्टींचे पूजन इथे आबा मग कला करायला सांगतात कला आणि अद्वैतला. अद्वैतला फार भारी वाटत असतं की काही झालं तरी आपण तिथे जोडीने बसलो आहे, ह्या जोडीचा खरंच मला कला किती आधार आहे, कलाशिवाय मी काहीच नाही असं म्हणत तिथे आबा सगळेजण असताना मनातली मनात अद्वैत बोलत असतो. सरस्वती पूजन इथे संपन्न होतं. कलाच्या माहेरीही छान जोरदार तयारी चालू असते, ते म्हणजे स दसऱ्याच्या पूजनाची. तीन फुलांची वात ही त्यांची पारंपरिक वात. त्यावेळेला आबा बाबांना इथे काजल सांगू लागते, बाबा मी पण तीन फुलांची वात ज्योत बनवली आहे आज, आणि ती ज्योत आपल्या आजीने इथे परंपरा म्हणून पाडलेली आहे आणि ही ज्योत आपली घराण्याची पारंपरिक असल्यामुळे इथे माझी आई बनवायची, नंतर तुझी आई बनवायला लागली, मग कला बनवायला लागली आणि आज तूही बनवलीस, खरंच मला खूप आनंद झाला असं दिनकर तिथे काजलला सांगतो आणि पूजा करण्यासाठी इथे संगीताला हाक मारू लागतो. संगीताच्या चेहऱ्यावर अजिबात चेहरा फ्रेश नसतो. मग इथे दिनकर मुद्दाम सांगू लागतात की कुठलीही पूजा करायची म्हणजे चेहऱ्यावर आनंद हवा, हसऱ्या चेहऱ्याने पूजा व्हायला हवी की नाही असं म्हटल्यानंतर इथे संगीता छोटीशी स्माईल देते आणि नवऱ्यासोबत मग सरस्वती पूजनासाठी तिथे बसते. लक्ष्मीपूजन होतं. मग छान प्रकारे आरती वगैरे झाल्यानंतर देवांसमोर इथे प्रार्थना करू लागतात. कला आपल्या घरी सुखी राहावी, ह्या काजलचंही सुख तिला मिळावं असं देवाकडे इथे संगीता प्रार्थना करत असते. इकडे चांदेकरांच्या घरामध्ये सगळेजण बसलेले असताना गप्पा गोष्टी चालू असतात. त्यावेळेला दशानन बनवायचं आहे, मग त्याची तयारी कशी करायची आबा सांगू लागतात की मी पूर्वी हे करायचो ते करायचो. दशावतार म्हणजे दहा तोंड, दहा वेगवेगळे त्यांचे भाव, ते सगळे ह्या कागदावरती उमटले पाहिजे आणि तो कागदाचा मग पुतळा बनवायचा. ते सगळे पुतळे बनवून मग छान प्रकारे तिथे आपण बाहेर पाच वाजे पाच वाजेला जाऊ आणि आठ वाजेला तयार होईपर्यंत मग झाल्यानंतर तिथे आपण दशावतार पेटवू असे इथे आबांची प्लॅनिंग चालू असते. आणि इथे रोहिणीला मात्र टेन्शन नसतं ते तिच्या पेपर्स शोधण्याचं, पेपर्सवर सही घ्यायची, इथे ते यांचा टाइमपास चालला आहे, काय करू, काहीतरी कारण काढून मग ते आता रूममध्ये जायचा प्रयत्न करू लागते. त्यावेळेला रजनी पण इथे बसलेली असते. रजनीचा चेहरा आज जरा हिरमोसलेला दिसतोय हे अद्वैतच्या लक्षात येतं. आज काकी पहिल्यासारखी फ्रेश दिसत नाही. त्यातच शिट्टी वाजते आणि शिट्टी वाजल्यावरती लगेचच रजनी तिथे गॅस बंद करण्यासाठी उठते. त्यावेळेला इथे रोहिणी पण तिच्या रूममध्ये जायला जात असतानाच तिथे ती त्यांची कामवाली सांगते की तुमच्या रूमचा दर्जा उघडला आहे, काही टेन्शन नाही आता. आबा तिला सांगत असतात कुठे चालली रूममध्ये, बस इथे, सगळेजण इथे बसलेत, आपण चर्चा करतोय ना कसं बनवायचं काय करायचं दशावतार. त्यात परत एकदा शिट्टी वाजते आणि मग रजनी ती शिट्टी सगळ्या ऐकून घेते आणि बंद करायला गॅस उठते. अद्वैत तिच्या मागे मागे मग जाऊ लागतो. इथे रजनी किचनमध्ये गेलेली असते. अद्वैतला तिच्या चेहऱ्यावर अजिबात आनंद दिसत नाही हे जाणवतं आणि तेच ते विचारण्यासाठी तो तिकडे जाऊ लागतो. आणि मग रजनीला तो प्रश्न करतो की आज तू एवढी कुठल्या विचारात गुंग आहे? ती तर तिच्या तिच्या गुंगीमध्येच असते, तिच्या नवऱ्याच्या आठवणीत. कुठलाही सण आला आणि तिचा नवरा तिच्यासोबत राहत नाही ह्या गोष्टीची खंत तिला वाटत असते. ही ती मनातली मनात ती व्यक्तही करत असते. आणि अद्वैतने एवढं प्रेमाने विचारल्यानंतर ती त्याला सांगू लागते, काही नाही रे, तुझे काका रात्री आले, सकाळी पहाटे लवकर गेले आणि आज मी त्यांना सांगितलं दसरा आहे घरी थांबा, तरी ते थांबले नाही. ह्याच गोष्टीची मला खंत. तर ते सांगू लागतात, हे बघ त्यांना खरंच खूप काम आहे आणि जेव्हा त्यांचे काम सं संपतील तुम्हाला दोघांना मी दोन तीन दिवसासाठी नक्की कुठेतरी बाहेर पाठवेल. आणि रजनी हसू लागते, अरे तसं काही नाही. आणि आबांनी इथे सगळ्या घरातले रद्दी पुष्टे सगळं काही घेऊन यायला कामवाल्या बाईला सांगितलेलं असतं. ती त्या सगळ्या रद्दीमध्ये इथे रोहिणीचे पेपर्स पण घेऊन जाते. रोहिणी म्हणते मी इथंच ठेवलं होतं, कोणी नेलं, म्हणून ते आता शोधाशोध करायला घाबरी होऊन जाते. इथे खाली सगळे पेपर्स वगैरे जमा केलेले असतात, टेबलवर ठेवलेले असतात. आणि आबा आता प्रत्येकाला काम वाटून दिल्याप्रमाणे सगळ्यांना कामं सांगू लागतात. कला, तू ना बसल्याची कामं करायची, तू दशावताराची दहा तोंडं तिथे चित्र चित्र काढून तयार करायची. आणि मुलां नातवांना काम सांगतात की तुम्ही आता इथे पुतळा तयार करायला घ्या. आणि सुनांना सुनांना पण काम सांगतात, तुम्ही दशावताराचे कपडे तयार करायला घ्या. यांनी सगळे पेंढी वगैरे बांधून सगळा पुतळा तयार केला की तुम्ही त्याच्यावर वस्त्र घालायची. आणि त्याच वेळेला तिथे रोहिणी काहीतरी शोधशोध करते हे सरोजच्या लक्षात येतं. मग ती म्हणते तू काय शोधतेस का? तर ती म्हणते नाही. आबाही तिला हाक मारून सांगतात, अगं तू ना आता आघारात जाऊन इथे पाच फळांची पूजेची दशावतारात जे जे सामान लागेल त्यांची तयारी करायला घे. आणि कलाला तिथे चित्र काढवण्यासाठी बसवलेलं असतं. कलाच्या डोळ्यावरती आता इथे पट्टी बांधलेली असते आबांनी आणि तिला सांगतात तू ना दश अवतार तुझ्या मनाने न बघता तयार कर. आणि ती ते दश अवतार तयार करायला घेते. इथे रोहिणीचे पेपर हरवल्याने तिचं कशातच मन लागत नसतं. पुढे आपल्याला आता एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार. रोहिणी इतकी उतावीळ होती त्या पेपरसाठी आणि इथे कलाने नकळतपणे डोळ्यावर पट्टी असताना आबांनी सांगितल्याप्रमाणे दश अवताराची दहा तोंड तयार केली आणि त्या दहा तोंडांमध्ये जे पेपरांचा वापर केला ते पेपर म्हणजे इथे रोहिणीने आणलेल्या तिच्या नावाच्या प्रॉपर्टीच्या पेपरचे होते. आणि तेच पेपर जेव्हा दश अवतारामध्ये सामावून गेलेले असतात आणि अद्वैत त्यांना अग्नीमध्ये दाह देत जाळतो त्यावेळेला एक एक पेपर खाली गळत गळत पडत असतो. आणि त्या पेपर्सला पाहून रोहिणी म्हणते, ह्या मूर्ख मुलींनी तर माझे सगळे पेपर दश अवतारामध्ये वापरून त्यांचा जाळून खाक करून टाकली. असं पाहत पाहत ती आता इकडे रागारागाने कलाकडे पाहते. कलाच्या विरोधात आता ती सगळ्यात मोठा कट रचणार. कलाला अशी जन्माची अद्दल घडवायचा निर्णय इथे आता रोहिणीने घेतलेला आहे. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन बटन दाबा. धन्यवाद.